जय जिजाऊ, जय शिवराय, शुभ सकाळ सर्वांना. तर आज कामाचं एवढं जीवावर आलं होतं बरं का खरंच. पण म्हटलं आता जाऊला बाळ झोपलं तोपर्यंत आवरून घ्यावा. किचनमध्ये घुसले तर काय पसारा बघून तर डोकंच काम करत नव्हतं. मग काय बाबा पीठ मळायला घेतलं. लय टाईमपास होतो यार या फोननी, खरंच ना. काय बाबा पीठ मळून घ्यावं म्हटलं, पोळ्या करून घ्यावा. त्यानंतर मग म्हटलं भाजी करू नंतर. मग काय भाजीची तयारी करून घेतली होती. आमटी बनवायची होती बरं का, पण ती आमटी काळी करू का पिवळी करू का ढवळी करू काय समजत नव्हतं. मग काय बाबा लसूण खुडला, मिरच्या टाकल्या, दिली फोडणी झाली. काळी नको ना गोरी नको, कांदा भाजन लसूण भाज, नाही का. मग काय बाबा हिरवी आमटी झाली होती मस्त. म्हटलं बस बाय तू उकळत, आता मला चपात्या करायच्या आहेत. त्यानंतर म्हटलं चला आता गॅस तर लय वाया जातो, इकडं शेगडी तापलेली होती बरं का. म्हटलं चला शेगडीवर ठेवून द्या, तू उकळत बस तोपर्यंत माझ्या चपात्या होतील. मग काही चपात्या करायला घेतल्या होत्या बरं का. मग काही चपात्या झाल्या ना, चपात्या होत नाही तर उठले ना आपले बाळराजे तिकडं उठले होते लगेच. हे वट्टा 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 पाहायला लागले होते. चला बाय बाय, बाळ सांभाळायचं आहे आपल्याला. पुढचा ब्लॉग नक्की बघा.